शेतकरी मित्रांनो नमस्कार. पीक विमा वितरणाचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. काल म्हणजे सत्तावीस मार्च रोजी राज्य शासनानं जी आर काढलेत. राज्य शासनानं जे काही आहे दोन हजार तेवीस पासून जे आहेत तर जे काही रखडलेला रुकलेला पीक विमा होता, काही जिल्ह्यामध्ये अग्रिम वाटप झालं होतं आणि काही जिल्ह्यामध्ये आता बाकी होतं. काही जिल्ह्याचे सेल्फ सर्वे वगैरे झाले होते शेतकऱ्यांनी, तर त्याच्यामध्ये जे आहे ते शेतकऱ्याचा पीक विमा रखडला होता. याच्यावर भरपूर दिवसापासून अशा चर्चा चाललेल्या होत्या आणि शेतकऱ्याला जो काही आहे ते नुकसान झालेलं होतं, ती नुकसान भरपाई मिळालेली नव्हती. परंतु आता हे रक्कम जी आहे ते वितरणासाठी, रक्कम वितरित करण्यासाठी हा मार्ग मोकळा झालेला आहे. शासनानं सुद्धा पीक विमा कंपन्याला जो काही हिस्सा द्यायचा होता तो आता या जो परिपत्रक आहे हे शासन निर्णय आहे, या सं याच्यावरून असं समजतं की हे कंपन्याला जे आहे ते जी रक्कम आहे ती वितरित केलेली आहे, त्याच्यामध्ये काही रकमा सुद्धा आहेत. परंतु आपण जे आहे ते थोडक्यात जाणून घेऊयात नेमकं जे आहे ते हे कधीपासून तुम्हाला हे पीक विमा येणार आहे. आता मागं भरपूर जिल्ह्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये जे काही पंचवीस टक्के अग्रिम होतं त्याचं सुद्धा त्या ठिकाणी वाटप काही जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये वाटप झालं होतं, परंतु नंतर ते रखडलं होतं. आणि आता मागच जवळपास या तीन जिल्ह्यामध्ये काही हिंगोली होतं, त्याच्यामध्ये परभणी होतं, नांदेड होतं, याच्यासाठी पण काही एक वेगळी मंजुरी त्या ठिकाणावर दिलेली होती. आणि आता सर्व जिल्ह्यासाठी जो काही पीक विमा थांबलेला होता त्यासाठी जे आहे ते दोन हजार तेवीस पासून त्यांनी जे एक परिपत्रक काढलेत, एक शासन निर्णय काढलेत आणि त्याच्या अंतर्गत जे आहे ते आता पीक विमा वाटप हे शेतकऱ्यांना होणार आहे. याच्यामध्ये बघा, खरीप हंगाम दोन हजार चोवीस चं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर पीक विमा समायोजन पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार तेवीस मध्ये जे काही फॉर्म भरले होते त्या शेतकऱ्यांना सुद्धा त्याचं वाटप होणार आहे. त्याच्यानंतर रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मधलं सुद्धा वाटप होणार आहे. त्याच्यानंतर रब्बी हंगाम बावीस तेवीस मधलं सुद्धा वाटप होणार आहे. त्याच्यानंतर खरीप हंगाम तेवीस व रब्बी हंगाम तेवीस चोवीस मधील सुद्धा शेतकऱ्यांना जे आहे ते वाटप त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर रब्बी हंगाम चोवीस पंचवीस साठी सुद्धा वाटप जे आहे ते त्या ठिकाणी शेतकऱ्यांना होणार आहे. त्याच्यानंतर पुढचं जे काही आहे पंचवीस सव्वीस साठी सुद्धा काही करार वगैरे त्यांनी केलेले आहेत, ते सुद्धा शेतकऱ्यांना जे आहे ते रक्कम जी आहे ते वाटप होणार आहे. ही रक्कम जी आहे त्या लवकरच आता शेतकऱ्याच्या खात्यावर, म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की या दोन दिवसामध्ये ही जी रक्कम आहे, आता याची जी आर वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर ही जी आर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे आणि शासन निर्णयावर सुद्धा तुम्हाला डिटेल असे जी आर म्हणजे किती कोटीमध्ये रक्कमा दिलेली आहेत, काय दिलेली आहेत, हे सगळं त्या ठिकाणावर तुम्हाला पाहायला मिळू शकतं. एकंदरीत ही रक्कम या दोन दिवसामध्ये येणं अपेक्षित आहे, म्हणजे एकतीस मार्च पर्यंत जे आहे ती ही रक्कम तुमच्या खात्यावर यायला हवी. मला वाटतं काही जिल्ह्यामध्ये ही रक्कम वाटपास कालपासून सुरुवात सुद्धा झालेली आहे, बऱ्याच शेतकऱ्याच्या माध्यमातून मेसेज आलेले होते. आणि आता काही जिल्ह्यामध्ये आहे, म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये नुकसान जास्त झालं होतं किंवा मग आता बरेच सरके सगळे जिल्हे आहेत, त्यानुसार जे जी आरनुसार जे दिलेलं आहे त्यानुसार ही रक्कम वाटपास ही लवकरच सुरुवात होईल. ज्या शेतकऱ्यांना आले असतील त्यांनी आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ज्या शेतकऱ्यांना येणं बाकी असतील तर येणाऱ्या दोन दिवसामध्ये ही रक्कम नक्कीच त्यांच्या खात्यावर दिली जाईल. जी आर जर पाहिजे असतील तर जी आरची लिंक हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे. बाकी पीक विमा संदर्भातलं जे आहे ते हे एवढं अपडेट होतं. महायोजना दूतवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. धन्यवाद.